उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी संस्थेबद्दल सविस्तर काही सांगितलेलं आहे. प्रस्तावनामध्ये आदरणीय विजू शेटनी या ठिकाणी काही संकल्पना आपल्या कल्पनेतनं मांडलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये मी इथं काही उहापोह करणार आहे. संस्थेच्या एकंदरीत आर्थिक परिस्थिती आपल्याला अहवाल प्राप्त असल्यामुळं मी त्या आकडेवारीमध्ये जाणार नाही. गुंतवणूक आणि इतर सर्व बाबी त्या ठिकाणी आपण सहकार खात्याला जे अभिप्रेत आहे त्या दृष्टिकोनातनं आपण सगळं नियोजन सगळ्या CO असेल किंवा सर्व सेवकवर्ग असतील, मॅनेजर्स असतील शाखेंचे, यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं त्याचा उल्लेख करून मी आपला वेळ घेत नाही. परंतु NM सेठ आपण जे काही सोने कर्जाच्या संदर्भामध्ये सूचना केलेल्या आहेत, आम्ही असं काही नाही त्याच्यावरती फोकस केलेला आहे. आज आम्ही राज्यामध्ये वेगवेगळ्या संस्थांना भेटी दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी सगळ्यांनी हाच उपक्रम त्या ठिकाणी राबवलेला आहे. वसुलीच्या संदर्भामध्ये तुम्ही कशी वसुली केली, काय केली, विजू शेठ, जितू शेठ या ठिकाणी आहेत, किती वेळ दिला, काही काही वेळेला आम्हाला असं ऐकायला आलं का काही वेगळाही तुम्हाला काही त्या ठिकाणी प्रकार करावा लागला. तसं आम्ही काही या ठिकाणी करत नाही, तुम्हाला कल्पना आहे. आणि एकही प्रकरण जुन्याचं नवं नाही, ही आपली ख्याती आहे. आवटी साहेब या ठिकाणी आहेत, डॉक्टर साहेब वगैरे ही सगळी मंडळी. कारण जो कर्जदार अडचणीमध्ये असतो त्या ठिकाणी, आणि या ठिकाणी आवर्जून आमचे मित्र आणि राजगुरुनगर आपली जी ब्रँच आहे राजगुरुनगरची शाखा, आणि आपल्या पतसंस्थेवरती सुद्धा संचालक म्हणून ज्यांची आपण नियुक्ती केलेली आहे ते उपस्थित आहे. ते किरण किशोर शेठ मावळे, किरण शेठ आमचे पाहुणे आहेत ना, त्याच्यामुळे त्यांची जास्त ओळख येते <laughs> नाही का, त्यांना सांगा आमचा आठवण झाली म्हणून, तर तेही उपस्थित आहे. तर हे अनुकरण त्या ठिकाणी केलेलं आहे ना, आपण चांगली प्रकरणं जे येत आहेत त्याला एकालाही आपण अवॉइड करत नाही आहे. फक्त जी अडचणीची आहे, ज्यांचे आर्थिक व्यवहार आपल्याला माहिती आहे, आणि अननोन लोकांची सुद्धा आम्ही गोल्ड प्रकरणं करत नाही. ज्या कार्यक्षेत्रातली ती जी व्यक्ती आहे, तो खातेदार आहे, त्यांचीच करतो, कारण त्याच्यामध्ये फसवेगिरी फार झालेली आहे, त्याचा अनुभव आम्हालासुद्धा आलेला आहे. फेक लोन, खोटं सोनं मार्केटमध्ये घेऊन ती करणारी एक टोळी सक्रिय झालेली आहे. त्याचा अनुभव अतुल अमित सेठ या ठिकाणी गेले, त्यांनाही आला आहे, आम्हालाही आला आहे. परंतु सुदैवाने ती आपली रिकव्हरी, कारण गोल्ड व्हॅल्युएटर जो असतो तो त्याच्या थ्रू केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे सोनं तारण कर्ज साहेब डुंबरे साहेब कधी करतो ग्राहक किंवा कुटुंबातला करता माणूस, ज्या वेळेला सगळे सोर्सेस संपतात त्यावेळेला त्या माऊली लक्ष्मीकडे घरातल्या तिच्या जावं लागतं. आई असेल, पत्नी असेल किंवा कोणी असेल, भाऊजाई असेल, बहीण असेल वगैरे, आणि तिथं दबक्या आवाजामध्ये त्यांना सांगावं लागतं ते असं अशी अडचण आहे आणि मला पैशाची गरज आहे आणि सगळे सोर्सेस संपलेले आहे आणि मला तेवढं दागिना देते का? आणि त्याच्यामध्ये कौटुंबिक वात्सल्य त्या दागिन्याच्या पाठीमागं असतं आणि ती त्याचे वेळेत ते सोडवण्याचं कामसुद्धा ती महिलाच त्या ठिकाणी त्यांना वारंवार आठवण करून देत असते. आम्हाला आठवण करायची गरज लागत नाही आमच्या संस्थेच्या किंवा बँकेच्या सेवक वर्गांना. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही माफक दरामध्ये या ठिकाणी केले. आवर्जून अनेक संस्थांचे पदाधिकारी तालुक्यातनं सुद्धा आलेले आहे. नंतरच्या मिटिंगला मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी हे करत असताना म्हणजे गोल्ड लोनच्या संदर्भामध्ये आम्ही आत्ता विजय शेठबरोबर सुद्धा त्या ठिकाणी चर्चा केली, अनेक ठिकाणी जाऊन आलो. आपण सोने खरेदीला सुद्धा त्या ठिकाणी कर्ज देणार आहोत आणि ते 25% रक्कम ज्याला सोनं खरेदी करायचं स्वतःची 25% रक्कम त्या खरेदीदाराची पाहिजे, 75% लोन ही जयहिंद नागरी सहकारी पतसंस्था त्या ठिकाणी देणार आहे. एक वर्षामध्ये सोन्याचे बाजारभाव जे आहे पुढे होते आणि आज किती आहे, मागच्या एक महिन्याचा जर विचार केला तर तोळ्याला जवळपास 25,000 रुपयांनी बाजारभाव वाढलेला आहे. त्याच्यामुळं कमी म्हणजे आम्ही जे लोन देताना त्या ठिकाणी स्लॅब ठेवलेले आहेत 4, ज्याला कमी लोन हवं आहे त्याला कमी व्याजदराने लोन देतो कमी रकमेचं, ज्याला अधिकच्या रकमेचं लोन हवे त्याला त्याच्याकडनं व्याजदर अधिक घेतो. परंतु आमचा व्याजाचा दर हा 6% सुरू होऊन त्या ठिकाणी 15% तो 14% स्थितील राहतो. याची हे आपण सर्वांनी नोंद घ्या आणि माझी सगळ्यांना विनंती आहे आपल्या सगळ्यांना, आणि हा प्रचार आणि प्रसार तुम्ही आपल्या आपल्या भागामध्ये जाऊन आपल्या आपल्या संस्थेमध्ये जाऊन करणं फार गरजेचं आहे काळे साहेब, की जेवढ्या साऊथमधनं ह्या कंपन्या आलेल्या आहेत, मुथूट फायनान्स असेल किंवा वेगवेगळ्या गोल्ड लोनच्या कंपन्या असतील, अमिताभ बच्चन येतो आणि 14 मिनिटामध्ये आपल्याला लोन सांगतो आणि घेऊन जातो. गरीब बिचारे वाचत नाही पेपरवरती, काही करत नाही आणि सह्या करतात त्या ठिकाणी आपल्या घरातलं घामाच्या पैशातनं आलेलं लोन. महत्त्वाचा विषय सगळ्यांसाठी म्हणून मी थांबलो, नाही तर असाही पूर्ण केला असता. ह्या ज्या कंपन्या आलेल्या आहेत जे टीव्हीवरती मार्केटिंग करतात आणि 2 मिनिटात लोन, 4 मिनिटात लोन, 5 मिनिटात लोन, पण अक्षरशः रासकर सेठ ते लोन ठेवताना 6% व्याजदराचे सांगतात आणि मासिक हप्ता जर आला नाही 6चे 12 होतात, दुसरा हप्ता आला नाही तर 12चे 18 होतात, ती चौथा आला नाही तर 18चे 24 होतात आणि पाचवा आला नाही तर 18चे 32 होतात. मग तुम्ही विचार करा, जर ठेवलेलं लोन परत परत सोडवायला ज्या वेळेला तो ग्राहक जाईल त्यावेळेला 32% पाटे सर त्या ठिकाणी ते पैशाची ती रक्कम ऐकून त्या ठिकाणी तो ग्राहक ती लोन सोडून येत होते. आणि ह्या मंडळींनी शेठ तुम्हाला कल्पना असेल, स्वतःच्या खरेदीच्या पॅरलल कंपन्या उभ्या केलेल्या आहेत. त्यांच्याकडं हजारो म्हणजे काही शेकड्या टनामध्ये ह्या मंडळींकडं लोन झालेलं असते, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला द्यायला म्हणजे लोन देतात याच्या लोनसाठी. आणि ही मंडळी लोन घेताना त्या ठिकाणी हे जो काही प्रकार यांनी चाललेला आहे, रिझर्व्ह बँकेचं लायसन त्यांच्याकडे, रिझर्व्ह बँकेचं किती कर्ज त्यांना द्यायचं याच्यावरती बंधन आहे रकमेवरती, परंतु किती व्याज आकारायचं याच्यावरती बंधन नाही आहे. परंतु आपल्या सहकारी संस्थांना, पतसंस्था असतील किंवा सहकारी बँका असतील, आम्हाला निर्बंध आहे सोन्यावरती कर्ज देताना 14% जास्त कर्ज म्हणजे व्याज आकारायचं नाही, ते पण सरळ व्याजाने, कंपाऊंडनी नाही. याची सर्वांनी नोंद घ्या. तुम्हाला एखाद्या ठिकाणी गोल्ड लोन करायचं असेल त्याचं व्हॅल्युएशन करा, आमच्याकडे या, संबंधित बँकांमध्ये जा आणि त्यांच्याकडे जा, किंवा एखादी रिसीट असेल विक्रम पुढच्या काळामध्ये ग्रुपवरती टाका, एखादी केस असेल ती, अनेक केसेस आहेत. एखाद्याने आपल्या 1 लाख रुपयाचं कर्ज केलेलं आहे, रिपेमेंटला मुथूट फायनान्स किंवा अन्य ठिकाणी गेलेले आहे, त्या ठिकाणी ते रिपेमेंट करताना किती टक्क्यांनी व्याज आकारलं गेलेलं आहे याचा एक ग्रुपवरती सुद्धा जागृतीसाठी लोकांना आपण हे करा. कर्ज घेत असताना सुद्धा माझी आपल्या सगळ्यांना विनंती, जयहिंद नागरी सहकारी पतसंस्था जी आहे सरळ व्याजदराने कर्ज आकारते, कारण आपल्याला ठेवीदार जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच किंबहुना कणभर जास्त कर्जदार महत्त्वाचा आहे. आज या ठिकाणी अनेक बँका आलेल्या आहे, AU finance bank आलेली आहे, त्याच्यानंतर सूर्योदय बँक आलेली आहे, कॉस्मॉस बँके आलेली आहेत. ह्या सगळ्या मंडळींना माहिती चांगले कर्जदार आपल्याला मिळत नाही, पण त्यांना जोपासण्याचं काम करतो. जयहिंद नागरी सहकारी पतसंस्था ही ॲग्रिकल्चर कृषी क्षेत्रामध्ये जास्त कर्ज पुरवठा करते. हे सगळं माहीत असताना आपण शेतकरी अनेक वेळेला अडीअडचणी येतात, नैसर्गिक संकटे तर बाजारभाव नसतात, याचा विचार करता काही वेळेला हप्ते वेळेत येत नाही, तरी आम्ही ते कारवाईला घेत नाही आणि त्याला सरळ व्याजदराने त्याचं जे क्रॉप पॅटर्न ठरवलेलं आहे, समजा फ्लावर कोबी असेल तर 3 महिन्याने मग रिपेमेंट देतो, द्राक्षवाले असतील किंवा इतर हॉर्टिकल्चर इतर फळबागा असेल यांना 12 महिन्याचा हप्ता देतो आम्ही. तर हे करण्याच्या पाठीमागचं कारण आहे का शेतकऱ्याकडे प्रत्येक महिन्याला उत्पन्न येत नाही, सालातनं सीझन ज्यावेळेला पीक जातं त्यावेळेला येतं आणि मग मासिक हप्ता दिल्यानंतर चक्रवाढ व्याजनी 2% त्याच्यावरती पेनल्टी चार्जेस पडतात आणि तो शेतकरी 31 मार्चला तो भरत असतो. तर हे कशासाठी करायचं ना, जर आपल्याला माहिती आहे की यांचा व्यवसाय प्रति महिन्याला उत्पन्न येणारा नाही तर त्यांना डुंबरे साहेब आम्ही सरळ व्याजदराने एकच हप्ता देतो आणि एक हप्ता त्या ठिकाणी तो शेतकरी भरतो. फक्त हे करत असताना त्याच्या सातबाऱ्यावरती अन्य बँकेचे लोन असतात, विकास सोसायटी असेल, नॅशनलाइज बँका असतील, तरीसुद्धा आम्ही त्यांना कुठलाही फक्त 7/12 हे नॉमिनल डॉक्युमेंटला घेतो आणि त्या ठिकाणी कर्ज देतो आणि त्या लोकांनी आत्तापर्यंतचा अनुभव राहिलेला आहे, वेळेत कर्ज भरलेलं आहे. आम्ही जामीनकी कर्ज किशोर शेठ करत नाही. जामीनकी कर्ज केल्यानंतर तिघेजण असतात, एक कर्ज उचलतो त्याला 2 जामीन असतात, दुसरा उचलतो त्याला हे 2 जामीन असतात, तिसरा उचलतो त्याला हे 2 जामीन होतात आणि तिन्ही कर्जदार हे जामीनदार एकमेकाला जामीन होतात. त्याच्यातला एक डिस्प्यूट झाला का तिन्ही कर्ज अडचणीमध्ये येतात. सुरुवातीला आपल्याला निवृत्ती शेठ त्या ठिकाणी होते, आपण अनुभव घेतलेला आहे, आपण ते बंद केलेले आहे. आणि ते केल्याच्या नंतर हे जे काही चाललेलं आहे, आज हे संस्था स्थापन करत असताना नवीन जे काही आपल्याला देणं गरजेचं आहे, सामाजिक उपक्रम या ठिकाणी विजू शेटनी सांगितलं, आज जयहिंद कॉम्प्रेसिव्ह एज्युकेशनच्या मार्फत प्राथमिक शाळा असेल, ज्युनियर KGपासून 12वीपर्यंत त्या शाळा चालवत आहेत. त्याच्यानंतर पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग असेल, D pharmacy, B pharmacy, BA, D.Ed वगैरे असेल, सगळे उपक्रम, अन्य उपक्रम त्या ठिकाणी चालू आहे. आणि त्यांचा अनुभव घेऊन, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्राचा अनुभव घेऊन या ठिकाणी खरं तर स्वर्गवासी तात्यासाहेब गुंजाळ असतील, अरविंदजी लंबे असतील, अशोक कोराळे असतील, यांच्याही प्रती या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो. आणि त्यांनी जे काही रोपटं लावून या ठिकाणी दिलेलं आहे, मग कॉलेज असेल, व्यवसाय असेल किंवा जैन पतसंस्था असतील, हे करत असताना त्यांच्या आपल्याला ग्रामीण भागामध्ये NM आपण पण त्या ठिकाणी आहात त्या संस्थेवरती, तर हे करत असताना आपल्याला आपल्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी तुमच्या क्लास 1च्या ज्या एक्झाम असतील, परीक्षा MPSC, UPSC, IAS वगैरे किंवा अजून काही जे उपक्रम असतील डॉक्टर, ते आपण सुरू करतो आहे. त्याचं सुतोवाच आम्ही मिटिंगच्या अगोदर केलं विजू शेठबरोबर, ते एक रोडमॅप त्या ठिकाणी त्यांच्या स्टाफला करायला देतील, तो आपल्या संचालक समाच्या समोर आपण घेऊ. त्याच्यामध्ये लाला बँकेचं सुद्धा सहकार्य आम्हाला लागेल. त्याच्यामध्ये जयहिंद पतसंस्था, जैन एज्युकेशन कॉम्प्रेसिव्ह सोसायटी, येडेश्वर पतसंस्था, येडगाव विकास सोसायटी, आमचा सगळा सहभाग त्याच्यामध्ये राहील. त्या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये हे सुरू करत असताना आमचं सकाळी चर्चा झाली. मी माझ्या प्रिमायसेसमध्ये त्या ठिकाणी हे क्लास घेण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना ती लायब्ररी असेल किंवा बाकी काय असेल ह्याच्या सगळ्या फॅसिलिटीज, पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या आम्ही सर्वजण उपलब्ध करून देणार आहेत. ही सामाजिक बांधिलकी या तत्वावरती ना नफा ना तोटा आपण संस्था कॉन्ट्रीब्यूट करत, एखाद्याची ऐपत नसेल तर आम्ही त्याच्याकडनं काही घेणार नाही. हा एक उपक्रम आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी राबवतोय. दुसरा उपक्रम जो आहे ते हे जे कॉईन बॉक्स आहे, विक्रम ते जरा दाखवा, हे जे कॉईन बॉक्स आहे त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे ते जरा वाचा. अनन्य बचत ठेव योजना ही वयवर्ष मुलांना 3 वर्षापासून 17 वर्षापर्यंतची मुलं या योजनेमध्ये भाग घेऊ शकतील. पाटे सर, डॉक्टरजी. आणि त्याचं कारण असं आहे की बँकिंगची सवय लहानपणापासून मुलांना लागणं गरजेचं आहे. संस्कार काय असतात, अर्थकारण आणि आर्थिक नियोजन हा एक संसाराचा भाग आहे. याच्यातून आपण त्या 3 वर्ष पूर्ण ज्या मुलाचं झालेलं आहे त्याचं अकाउंट उघडणार, त्या अकाउंटला नॉमिनी म्हणून त्याची शक्यतो आई त्या ठिकाणी आपण नॉमिनी म्हणून घेणार. आणि मुलं याच्यामध्ये काय करणार, आपण सध्या आपल्याकडं आर्थिक सुबकता आलेली आहे आणि आर्थिक सुबकता आल्याच्यानंतर त्या ठिकाणी ती सुबकता आल्याच्यानंतर आपण सध्या कॉईन जे आहे, सुटी नाणी, ती असे आणतो आणि पर्समध्ये असेल किंवा टेबलवरती असेल किंवा अन्य ठिकाणी ठेवतो, खिशातनं कपडे चेंज करताना. आम्ही लहान असताना आम्ही 1 पैसा पाहिलेला आहे, 2 पैसा पाहिला आहे, 3 पैसे पाहिले आणि 5 पैसे पाहिले. 1 पैसा म्हणजे आम्हाला फार मोठा असायचं, आम्हाला 5 पैशामध्ये मिसळपाव मिळायची आणि त्यावेळची गरब परिस्थिती. आज तर नाणी एवढी आहेत तर ते सगळे साठवण्याचं काम मुलं या ठिकाणी हे करतील. आणि हा बॉक्स भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी आमचा सेवक वर्ग त्याच्यावरती एक राहील, तो तुम्हाला तुमच्या संपर्कामध्ये राहील त्या महिलेच्या. तो बॉक्स भरल्यानंतर त्या मुलाला घेऊन आपण संस्थेमध्ये यायचं आहे. संस्थेमध्ये आल्यानंतर त्याचं ह्याच्या पाठीमागं हे झाकण आहे आणि आतमध्ये चावी आहे, याची चावी ही संस्थेकडे राहणार आहे. त्याच्यामुळं मधीच याचा काही दुसरा वापर आपल्या कुटुंबासाठी मध्ये आधी काही महिलेला असेल किंवा त्या मुलाच्या आईला वडिलांना काही करता येणार नाही सर. आणि त्याची जी काही ती झालेली रक्कम असेल ती त्याच्या सेव्हिंग खात्यामध्ये वर्ग केली जाईल. ठराविक 1000 रुपयाची रक्कम झाल्याच्या नंतर ती डिपॉझिटमध्ये आपण कन्वर्ट करूया. आणि हे सगळा निधी जो आहे जमा झालेला हा वय वर्ष 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपका मूल म्हणजे सज्ञान झाल्याच्या नंतर त्या मुलाला त्या ठिकाणी येईल. हा एक उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवतोय. आणि हा उपक्रम राबवण्या याच्यामध्ये नोटा ज्यांच्याकडे अधिकचे पैसे ते नोटा पण टाकू शकतात. आणि किती मुलं आपल्याकडे घरी आहेत माहिती, आई बाबा किती लाड करतात आणि मुलं म्हणजे नातवाचे किती लाड करतोय. आता इतर काही मागायच्या ऐवजी, मोबाईल मागायच्या ऐवजी तो पहिलं कॉईल बाजारातनं तुम्ही आलात भाजी घेऊन की तुम्ही सुट्टे पैसे नाणे किती आहेत तुमच्या पर्समध्ये असेल किंवा आपल्या काय तुम्ही जे काही साधन असेल तुमचं त्याच्यातल्या पहिला शोधल आणि तो त्या बॉक्स भरण्याचा प्रयत्न करावा.
येणार मीटिंगमध्ये आहे, मीटिंग संपल्यावरती येणार. मीटिंग संपल्यावरती येतो.
अशी संस्था आपण या ठिकाणी आपली अशी योजना आपण या ठिकाणी आज लॉन्च करतोय. मी परवा मागच्या आठवड्यामध्ये अलिबाग या ठिकाणी गेलो होतो.
हा, बोल ना.
आदर्श पतसंस्था म्हणून तिथं आहे, संजय पाटील म्हणून आहेत, त्यांनी महिन्याला 12 लाख रुपयाचं कलेक्शन आहे कॉईनचं. किती? 12 लाख. वर्षाला किती झाले आवटी साहेब?
144.
हां. आणि पोत्यामध्ये त्या म्हणजे हे जे कॉईन आहेत पोत्यामध्ये भरून त्यांना बँकेमध्ये परत द्यावे लागतात. आणि एवढी मोठी बचत त्या ठिकाणी ह्या योजनेतनं होणार आहे आणि एक चांगला उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवतोय.
अधिकचं काही बोलत नाही. 5 संस्था ज्या आत्ता चालू केलेल्या 2 संस्था आहेत त्या अत्यंत उत्तम पद्धतीने त्यामध्ये तिथला परिसरातले सगळे नेमलेले म्हणजे संचालक असतील, राजगुरुनगरचे असेल किंवा जुन्नरचे असेल, ते चांगलं काम बघतायत, चांगल्या संस्था चालल्या. त्या पण आपण खेडला शाखा जरा जागा अडगळीची होती, ती जागासुद्धा मार्केट यार्डला आपण शाखा चेंज केलेली आहे. तिथं अद्ययावत सगळं आता फर्निचर वगैरे केलेलं आहे. जुन्नरला स्वमालकीची जागा आपण 75 लक्ष रुपयाची खरेदी केलेली आहे, त्याचं फर्निचरचं काम त्या ठिकाणी चालू आहे. कारण गोल्ड लोन करत असताना स्ट्रॉंग रूम असणं फार महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनात आम्ही खेडलासुद्धा स्ट्रॉंग रूम केलेला आहे, मग जुन्नरला पण RCC strong room केलेला आहे, हेड ऑफिसला आपला ऑलरेडी आहे. आणि हे सगळं ती शाखा नव्या इमारतीमध्ये पुढच्या डिसेंबर एंडपर्यंत ती त्या ठिकाणी कार्यरत होईल. 5 शाखा जे काही मागवतो आहे आम्ही, ते 5 शाखा मंचर, घोडेगाव, त्याचप्रमाणे पारगाव किंवा तुमचं आळेफाटा आणि ओतूर या ठिकाणी मागवतो आहे. आपण चाकणचं कॅन्सल करूया, बाजारी गाव आहे तिथं, त्यापेक्षा खेड लिमिट इथपर्यंत बाद झालं. अनुभवाला किशोर शेटणीच सांगितलं, त्याच्यामुळं तिकडं नको जायला, आपण राजगुरुनगर नदीच्या अलीकडे बरं आहे, पलीकडं क्रॉस नको करायला. तर इकडं आपण त्या शाखा सुरू करतो आहे आणि तिथं सगळा फोकस जो आहे तो आपला गोल्ड लोनवरतीच राहणार आहे, याचीसुद्धा मी आपणाला ग्वाही देतो. आणि कर्ज घेत असतानासुद्धा तुम्ही लाख रुपयाचं कर्ज घेत असाल, 4 ठिकाणी जा, कर्जाचा हप्ता सारखाच आहे, 36 महिन्याचा हप्ता आहे. त्यांचे इन्स्टॉलमेंट विचारा किती हप्ते आहे, व्याजदर पण सारखं आहे, परंतु हप्त्यामध्ये फरक आहे. मग हप्त्यामध्ये फरक का येतो त्याचा विचार करा आणि जिथं कमी हप्ता असेल 3 वर्षाचा त्या ठिकाणी संस्थेमध्ये तुम्ही कर्ज घ्या, अशा प्रकारच्या सूचना करतो. या ठिकाणी हे कामकाज करत असताना मला व्हाईस चेअरमन म्हणून विजय शेठ असेल किंवा सर्व संचालक मंडळ असेल, त्याचप्रमाणे सेवक वर्ग CEO Vikram Bhujbal असेल, त्याचप्रमाणे राजकर मॅडम असेल, इतर सगळाच माझा सेवक वर्ग यांची मोलाची साथ मिळते, माझ्या सभासदांची, ठेवीदारांची, कर्जदारांची साथ मिळते. त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपल्याला या ठिकाणी या उपक्रमाची जी सुरुवात केल्याच्यानंतर आता जे 3 मुलं या ठिकाणी लहान मुलं आहेत त्यांच्याकडं आता आजीबाईच्या बटव्यातनं काहीतरी काढा कॉईन आणि त्यांच्या हातात द्या. मी सर्वप्रथम या ठिकाणी आमंत्रित करतोय नीरव नेहित नेरकर, रियान रविराज माताडे आणि निकिता रविराज माताडे या तिन्ही मुलांना या ठिकाणी व्यासपीठावरती बोलवतोय. त्यांनी हे जे काही बचत बॉक्स आहे याच्यामध्ये आपल्या हातातलं कॉईन टाकून त्याचा शुभारंभ आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये करायचा आहे. हां, तिकडे बघा. येस, गळ्यात हात टाका एकमेकाच्या. हाय शाबास, हाय शाबास, ये होईना बात. चला, धन्यवाद.